गोठ्याला आग शेती उपयोगी साहित्य जळून खाक डोंगरगाव येथील घटना राडेगाव येथे अचानक लागलेल्या आगीत गोठा संपूर्ण जळून खाक झाला असून या दोन जनावरे भाजून गंभीर जखमी झाले ही घटना राळेगाव तालुक्यातील डोंगरगाव येथे दिनांक सात ऑगस्टला रात्री अंदाजे एकच्या दरम्यान घडली असून यात शेतीविषयक साहित्य जळाल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतकरी लक्ष्मण भाऊराव उरकुडे यांच्या शेतातील गोठ्याला रात्री अचानक आग लागली गोठा आगीच्या भक्ष्यस्थानी पडून आगीच्या झळा बसताच गोठ्यातील बैल दावे सोडून वैरा वैरा पडू लागली मात्र आगीच्या झळाने दोन्ही बैल भाजल्याने गंभीर जखमी झाले आहे तर गोठ्यातील पाईप तीस नोझल चौदा पंप चार खत पन्नास बॅग युरिया दहा बॅग कीटकनाशक औषध हे संपूर्ण शेती उपयोगी साहित्य आगीत जळून खाक झाले आहे त्यामुळे शेतकरी लक्ष्मण उरकुडे यांचे सुमारे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे सकाळी घटनेची माहिती शेतकऱ्यांनी संबंधित तलाठ्याला दिली मात्र घटना घडून पूर्ण दिवस गेला तरी पण तलाठ्याने घटनास्थळाला भेट दिली नाही फक्त फोनवर माहिती विचारून मी पंचनामा करीत असल्याचे सांगितले यावरून शेतकऱ्यांनी तलाठ्यावर नाराजी व्यक्त केली असून त्यामुळे कामात हयगत गाळणाऱ्या तलाठ्याकडे वरिष्ठांनी लक्ष केंद्रित करून कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे आता जावेद शेख राळेगाव यवतमाळ माझा कोटा अचानक कसा पेटला हे काही माहीत नाही आम्हाला रात्री आम्ही अकरा साडे अकरा वाजता तो पाय बाहेर संडासले पोरगा आला तर तो कलाफाडत आला इकडं का पेटलं बा म्हणून तो आमच्या घराकड आला तो म्हणाला आम्हाला का तुमच्या शेतात काहीतरी पेटलं तर मग असं म्हणत आम्ही मग तसंच धावपळ करत आलो त्याच्यानंतर आम्ही पाईप आग दिसली आम्ही पाईपलाईन टाकली तिकून त्या कोटा विजवला त्यातलं असं पन्नास साठ थैली खत भरून होतं पिंकरचे पाईप होते पिंकरचा सट होता चौदा चौदा नोजलचा तीस पायपं आणि हे मग एवढा मोठा बंडा त्यात आव तिसरा म्हणजे आमचं सर्व काही होतं इथं घर घरून काहीच आणणं आम्हाला शेतीचा सगळं इसरा इथं होता आणि हा एवढाही सर्व पेटून गेला कडबा कुटार सर्व म्हणजे आमची इथं बा काही होतं घरून आणायचं आणि लावायचं असं काही नाही सर्व आमची सर्व ठेवच इथं होती कास्तकाराची शेती शेतीमालाचे त्याच्यामुळं आम्ही आले अचानक माहीत झाला साडे अकरा बाराच्या बा साडेबारा एकच्या दरम्यान मग तो एक पोरगा बाहेर आला संडासले तो म्हणे आता इथं का पेटलं बा धुपट येते तो मग अचानक पळत आला घराकडं अगं म्हणे भाऊ म्हणे या वावराकडे काहीतरी पेटलं बा म्हणे फळफळ वाजत आहे म्हणे तर मग तो जसंच आम्ही गाड्या घेतल्या तसंच आम्ही दहावीस लोक वावरात आलो तेव्हा मग पाईपलाईन टाकली विजव वाजव केलं आणि मग आम्हाला आमचे बैलच त्या कोट्यातच बांधून होते बैल आमचे एवढे एक बैल तर अर्धा चांगलाच भाजला आणि एक बैल साधारण भाजला बर बरदा त्या बैलानं डाळे तोडून पळाले म्हणून नाही ते बैल जागेवरच खतम होत होते तर आता तुम्हाला म्हणजे शासनाकडून काही आम्हाला शासनाकडून काहीतरी मदत भेटावं बा अशीच आमची अपेक्षा आहे नाहीतर आमच्या पोरात शिक्षण पाणी आहे पाणी पाऊस असा करताय आमची परिस्थिती खूप गंभीर होऊन आहे आता आम्हाला असं का करावं का नाही असं वाटून राहिलं म्हणजे मरण्यापेक्षा मरणं आल्यासारखं वाटून राहिलं आम्हाला